लग्नात जेवायला पंक्तीत बसन्याच्या वेळी.
ते मावशीला धक्का दे ना थोडासा.
अरे घ्या ना हो, घ्या ना.
दे धक्का, दे धक्का. सरक तिकडे सरक, जागा झाली आता मोकळी, बस. मग जेवायला बसतो. घे बसा रे बसा.
दादा चप्पल नाही काढली.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
अबे चप्पल कायले काढता आता, बस ना जेवाले, बस ना जेवाले.
घेणार रे दादा. महाराजा
किती पंखा झाल्यावर नंबर लागला.
ते सांडवलं कमी रे.
घे रे बाबू पटपट घे, भुका लागल्या आम्हाला. होय मोकळे मोकळे बस रे जेवाले, सरक तिकडे.
सरकलं सरक
अरे पत्राडीपर्यंत हात नाही पुरत ना.
पुरते ना.
नाही जेवाले जातो तर हात नाही पुरत. अरे दे ना धक्का तिकडे थोडासा.
काय तुमच्या बहिणी घ्या रे, मारा रे पोत मारा.
सरक रे तिकडे, सरक ना, दे ना धक्का. बसायला जागा दे ना थोडीशी. <laughs> वाढ पत्राड्या वाढ. हा वाळा लवकर वाळा. पत्राडी वाढ रे इकडे.
पत्राळी
हो पत्राडी आण ना इकडे. काय करून आला तू? वाढ.
द्रोण द्रोण
मला काय उपाशी ठेवतो का तू? कुठं ग्लास दिला?
डोमला गिलास मले
वाढ. ते काय जेवासाठी बसलो ना मी. होय होय ग्लास दे इथं.
काही नका करू शांततेत.
वाढ थोडासा भात वाढ, जास्त नको वाढू. हो भाजी वाढणार रे भाजी. मला उपाशीच ठेवता काय? कल्ला म्हणजे भूक कसं एवढी लागली. काय वय रे हे?
डाळ डाळ
अबे पूर्ण वाढू दे ना. वाढ मले वाढ. काय वाढलं म्हणून.
घ्या करा.
अबे तिच्या कानात काय सांगतो तू?
तुमच्या बहिणीची
एक द्रोण खाली आहे ना. हा एक द्रोण खाली आहे, त्याच्यात संपली काय?
काही जमते म्हणून त्यांना वरून घेतला.
जाऊ दे, चला करा सुरू. जे आलं ते आलं का? आलं. वाढ वाढ. मेनू आला बा, काय होत. हा करा सुरू. केलं का? हा चला जेवायला सुरुवात करतो आता मी. डाळ भाजी, वांग्याची भाजी, गप गप रस्सा. हा बढिया. वाढ वाढ त्याले वाढ, भाजी वाढ वाढ.
बोल ना बाहेर
अरे मला द्रोण मध्ये दे ना भाजी, द्रोण तर खालीच आहे.
जाऊ दे आता.
मग काय होय? वरण नाही पाहिजे. काय पाणी नाही आणून राहिला?
गर्दी होती म्हणून पाणी दिसून नाही राहिलं.
बरं, ठसका लागला ना. हो चेतन, हा ग्लास दुसरा दे. नाही, त्याच्यात खरकट पडलाय. तुला काय पाहिजे रे?
चपाती.
हा हा, मग आवाज दे, आवाज दे.
चपाती.
चपाती संपली ना, पटपट. हम्म मग आवाज दे, आवाज दे. बुंदा संत दहा वेळा शेवांना जा घेऊन तिकडं घमेलं.